मॅडम म्हणजे अ, घोडा इथून अशी उडी मारून इथे येऊ शकतो ना?
हो येऊ शकतो की.
तर आहे ना अ, दुर्वाचा आउट झालं दुर्वा काय म्हणती तसं नाही येऊ शकत.
नाही घोडा हा अडीच पावले चालतो. घोडा येऊ शकतो. घोडा एक दोन अडीच.
मॅडम मी तसंच करते इथनं घेते.
एक दोन अडीच. अडीच पावले चालतो ना मग येऊ शकतो घोडा. घोडा कुठं नाही येऊ शकतो. बाकीच्यांना तरी रस्ता द्यावा लागतो ना.
सागर.
आता हे पॉन मी दिलं तरच हे उंट इकडे येणार आहे ना.
गप्पस तसं नाही.
हा बोल सागर काय बोलत होता?
मॅडम जीविका आहे ना असं तीन पावलं चालते अशी.
म्हणजे?
अशी अशी चालते.
पॅडीची अशी तीन पावलं चालते मॅडम हो का ते
तीन पाऊल नाही. मी कालच सांगितलं ना हे पॉन काय होतंय फक्त एकच पाऊल चालतं. पॉन. आणि
मॅडम
तसं नाही मॅडम हे बघा ती अशी मारते.
आणि मारताना तिरकं मारतं. तीन पावलं चालवायचीच नाहीयेत ना. सुरुवातीला फक्त दोन पाऊल चालतंय पॉन.
मॅडम
मग नंतर एकच पाऊल चालतं.
मॅडम पहिल्यांदा दोन पाऊल चालते.
मॅडम ती अशी मारते अशी.
मॅडम हे बघा ते अशी मारते.
तसं नाही.
हे बघा इथं जर आपला असेल ना तर अशी घेऊन मारते.
नाही तसं नाही मारत जीविका.
माझी अशी मारते.
आता इथं हे पॉन आहे ना फक्त हे मरू शकतं.
हा हा.
आलं लक्षात?
हा.
असं तिरकं मारतं एक पाऊल पण चालताना फक्त एकच पॉन एकच चालतं फक्त एक पाऊल. हं? लक्षात ठेव.
खेळलं तुला?
हे फक्त मारू शकतं हे.
थांब.
लक्षात ठेवायचं. हं, खेळा.
राणी पण जाऊ शकतो.
बस.